नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये एक नवीन अपडेट आलेला आहे की आता जे काही महिलांचा फॉर्म म्हणजे एकतीस ऑगस्टपर्यंत भरला नव्हता त्यांना सगळे हप्ते मिळतील का, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय होता आणि तोच विषय काल क्लिअर केला. बालविकास मंत्री, महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी गडचिरोलीमध्ये त्यांच्या एक सभेमध्ये सांगितलं की जे काही महिलांचे, आता त्यांनी सांगितलं की सत्तर ते पंच्याहत्तर टक्के महिलांचे फॉर्म ऑलरेडी जमा झालेत आणि त्यांना एक दोन हप्ता ऑलरेडी मिळालेला आहे. आता ज्या काही महिलांचे फॉर्म एकतीस ऑगस्ट नंतर सबमिट होतील, म्हणजे कालपासून एक सप्टेंबरपासून, तर आता जे काही पुढे फॉर्म येतील त्यांना फक्त त्याच महिन्याचे पैसे मिळतील. आता त्याच महिन्याचे म्हणजे कसे की ज्या महिन्यामध्ये त्यांचं अप्रूव्ह झालं, आता समजा त्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला, सप्टेंबरमध्ये अप्रूव्ह झाला तर त्यांना सप्टेंबरचा हप्ता मिळेल. पण तोच फॉर्म जर त्यांचा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये अप्रूव्ह झाला तर त्यांना सप्टेंबरचे देखील पैसे मिळणार नाही, ऑगस्टचे पण नाही मिळणार, जुलैचे पण नाही मिळणार, डायरेक्ट ऑक्टोबरचे. म्हणजे याच्यावरनं कळतंय की सरकार जे काही आधी सांगत होते की सगळ्यांना आम्ही सरसकट तीन हजार, चार हजार, साडेचार हजार रुपये देऊ, तसं नाही आहे. हे सरकार वेळोवेळी पलटी मारत असतं आणि ज्याप्रमाणे मी म्हणत असतो की ही जी योजना आहे, ही योजना हे सरकार आहे, या सरकारचं इलेक्शन आहे तोपर्यंत चालणार आहे, कारण की एवढा पैसा उभा करणं शक्य नाही आहे. हे फक्त वोट बँक तयार करण्यासाठी आहे, आपलं मतपेढी वाढवण्यासाठी आहे, जेणेकरून आपल्याला विधानसभेमध्ये चांगले मतं मिळतील असं या सरकारचा दृष्टिकोन असणार आहे आणि त्यांनी तो काल दाखवून दिला. मग या जर सत्तर पंच्याहत्तर टक्के महिलांना तुम्ही दोन तीन हप्ते देताय तर उर्वरित पंचवीस टक्के महिलांना देण्यासाठी काय तुमचा किती पैसा जाणार आहे, किती खर्च होणार आहे? आणि याच्यावरूनच कळते की यांचे भविष्यात ही योजना सुरू ठेवायची इच्छा नाही आहे. तर अजित पवार यांचं म्हणणं आहे की आम्ही फक्त ही एकच योजना नाही चालवते, आम्ही पन्नास जे काही महिला, जे काही विद्यार्थिनींना शाळेची फी भरण्यामध्ये अडचण येते अशा विद्यार्थिनींना आम्ही पन्नास टक्के फीसाठी मदत देखील करतो. लाडका भाऊ श- योजना आणली, लाडका शेतकरी योजना, कागदोपत्री का असो ना, पण ठोकून सांगायचं आहे की आम्ही यो योजना आणल्या. ओव्हरऑल जर विषय आजचा बघायला गेलं तर तुम्हाला आता ज्या महिन्यापासून तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल तेव्हाच तुमचे पैसे मिळतील. अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि अपडेटसाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त ही माहिती शेअर करा. धन्यवाद.